मग मला हे समजत नाहीये की तुम्ही इतके जर चांगले सिनेमे बनवू शकता, मग तुम्ही थोडंफार प्रमोशन पण करा ना, आणि एकाच दिवशी चार चार पाच पाच सिनेमे रिलीज करायचे काहीच गरज नाही. नमस्कार मित्रांनो, फिल्म टॉक मराठीमध्ये तुम्हा सर्वांचं मनपूर्वक स्वागत आहे. मित्रांनो, मी बघितलाय aarpar सिनेमा कसा आहे आपण थोडक्यात जाणून घेणार आहोत. चला तर मित्रांनो, जास्त वेळ न घेता व्हिडिओला सुरुवात करूया. मित्रांनो, सिनेमाच्या मुख्य भूमिकेत आपल्याला lalit prabhakar आणि hruta durgule बघायला मिळतात. आता ललित प्रभाकरचा मी खूप मोठा फॅन आहे, कारण मी पाहिलेला त्यांचा सर्वात पहिला सिनेमा होता झोंबिवली आणि तो माझ्यासाठी one of the best movie आहे, म्हणून मी त्यांचा खूप मोठा फॅन आहे आणि एकदम लॉयल फॅन आहे. तर मित्रांनो, सिनेमामध्ये lalit prabhakar म्हणजे अमर आणि hruta durgule म्हणजे प्राची. आता या दोघांभोवती फिरणारा हा सिनेमा आहे. आता सिनेमाची स्टोरी सांगायचं झालं तर एकदम सोपी आहे. एक गर्लफ्रेंड आहे, एक बॉयफ्रेंड आहे, त्यांच्यामध्ये चालणारा वाद आणि नंतर ते कसे एकत्र येतात यावरती भाष्य करणारा हा सिनेमा आहे. आता तुम्हाला वाटत असेल ही स्टोरी इतकी सोपी आहे तर मग सिनेमा बघण्यासारखं काय आहे? तर मित्रांनो, सिनेमा बघण्यासारखं खूप सारं आहे, कारण या दोघांमध्ये अशा काही कारणांवरनं भांडणं होतात की जे बघण्यासारखं आहे आणि एंगेजिंग आहे. आणि मुळात या सिनेमाचं प्रेझेंटेशन ना इतकं जबरदस्त आहे की म्हणजे मला या सिनेमावरनं समजलं की तुमची स्टोरी किती सरळ आणि सोपी असली ना, तुमच्या प्रेझेंटेशनमध्ये जर दम असेल ना तर सिनेमा उत्कृष्ट आणि दर्जेदार बनतो. सिनेमाचा फर्स्ट हाफ असू द्या, सेकंड हाफ असू द्या, दोन्ही एंगेजिंग आहे, म्हणजे तुम्ही बोर होत नाही. कारण सिनेमातले डायलॉग असू द्या, सिनेमातले सीन असू द्या, प्रोडक्शन हाऊसने योग्य ठिकाणी कशी मेहनत दाखवली आहे ती पण आपल्याला या सिनेमामध्ये दिसते. म्हणजे या सगळ्या गोष्टी जेव्हा जुळून येतात ना त्यावेळेस एकदम दर्जेदार आणि उत्कृष्ट सिनेमा बनतो, हे आपल्याला या सिनेमातून बघायला मिळतं. आता राहिली गोष्ट कलाकारांची, lalit prabhakar आणि hruta durgule यांचं जे काम आहे ना ते एकदम जबरदस्त आहे. म्हणजे त्यांची जी केमिस्ट्री आहे ती पण आपल्याला मोठ्या पडद्यावर ज्यावेळेस आपण बघतो ती एकदम उत्कृष्ट आणि जबरदस्त दिसते. आणि मी हेही सांगतो की त्यांना जी जिम्मेदारी दिली होती मेकर्सने त्यांनी ती पार पाडलेली आहे. आता तुम्हाला थोडक्यात उदाहरण देतो मी, म्हणजे एक कुटुंब आहे, त्यामधले दोन प्रमुख व्यक्ती आहेत, त्यांच्यावर आपल्याला शंभर टक्के विश्वास आहे की हे ते हे हे काम करू शकतात आणि शंभर टक्के ते करतात पण. सेम ललित आणि हृता यांनी ते करून दाखवलेले की मेकर्सने त्यांच्यावर भरोसा दाखवला, विश्वास ठेवला आणि त्यांनी ती गोष्ट केली. आता हे सगळे होते सिनेमाचे पॉझिटिव्ह पॉईंट. आता सिनेमाचे निगेटिव्ह पॉईंट काय आहे? इतका चांगला आणि इतका भव्य दिव्य जर तुम्ही सिनेमा बनवत असाल तर काय गरज होती इतक्या म्हणजे चार पाच सिनेमे असताना तुम्ही ते रिलीज करण्याची. म्हणजे मी ज्यावेळेस सिनेमा बघायला गेलो ना, याचा शोच नाही, मला माझ्या शहरापासून बाहेरच्या शहरात यावं लागलं आणि हा शो बघावा लागला. आणि मी जिथे गेलतो तिथे ऑडियन्स पण जास्त नव्हते, बोटावर मोजण्यावर होते चार ते पाच, म्हणजे प्रमोशन पण चांगल्या प्रकारे झालेलं नाही. मग मला हे समजत नाहीये की तुम्ही इतके जर चांगले सिनेमे बनवू शकता मग तुम्ही थोडंफार प्रमोशन पण करा ना, आणि एकाच दिवशी चार चार पाच पाच सिनेमे रिलीज करायचे काहीच गरज नाही. आपल्याला माहिती आहे ना आपला सिनेमा एकदम जबरदस्त आहे, उत्कृष्ट आहे आणि तो लोकांना आवडणार पण आहे. मग इतका अट्टहास का करता तुम्ही की एकाच दिवशी चार चार पाच पाच सिनेमे रिलीज करता? माझं मेकर्सना हेच सांगणं आहे की तुम्ही थोडा विचार करा, तुमचा सिनेमा जर चांगला असेल ना तर चांगलं प्रमोशन करा, ज्यावेळेस काही मराठी सिनेमे नसतील त्यावेळेस रिलीज करा.
आता काही लोकांचं म्हणणं असं पण असेल की तेच तेच लव्ह स्टोरीचे सिनेमे आम्हाला बघायचे नाही, आम्हाला वेगळा कॉन्टेंट असलेला दशावतार सिनेमा बघायचा, तर तुम्ही बिंदास जा, दशावतार बघितल्यानंतर आरपार बघा, त्याच्यानंतर तुम्ही ठरवा की या दोन्ही सिनेमापैकी कोणता चांगला सिनेमा आहे. कारण मी आरपार करून काही अपेक्षाच केल्या नव्हत्या, पण तो खूप चांगला निघाला. तर मित्रांनो, आजचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला कमेंट सेक्शनमध्ये नक्की कळवा. चॅनलवरती नवीन असेल तर सबस्क्राईब करा आणि तुमची प्रतिक्रिया सिनेमाबद्दल कशी आहे ते पण सांगायला विसरू नका. धन्यवाद.